हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर काल उपास होता, त्याच्यामुळं म्हणजे माझा उपास नव्हता, मी काय धरला नाही उपास पहिल्यांदा. आणि मिस्टरांनी धरला होता. तिथे तिथं तुम्ही बघू शकता मी साबुदाण्याचे हे पापड वगैरे तळले होते. त्याच्यानंतर मला दोन दोन टाईम स्वयंपाक करा, दोन दोन टाईम म्हणजे दोन दोन प्रकारचा स्वयंपाक करावा लागला, कारण माझा उपास नव्हता आणि दीर पण आहे सोबत, त्याचा पण उपास नव्हता. मग आमच्या दोघांना वेगळं करावं लागलं आणि नवऱ्याला वेगळं करावं लागलं. तर अनुला घेऊन हे सगळं करणं बघा किती अवघड आहे. पण बरं झालं काल मम्मी घरी होती, त्याच्यामुळं मी मम्मीकडं सोडून आले आणि मी माझा स्वयंपाक केला. तर इथं केली होती बटाट्याची भाजी आमच्या दोघांना आणि त्याला वेगळं अजून त्याला भगर करावी लागली आणि परत ते आमटी करावी लागली वेगळ्या प्रकारची अजून. आणि इथं भाकर वगैरे. तर असा असतो उपास वगैरे असलं की मग ह्याला वेगळं त्याला वेगळं, मग ते त्यांना काही प्रॉब्लेम होत नाही, पण इथं आपल्याला करावं लागतं. हे एक डोकं खराब झालं आहे आणि गॅसचा एक प्रॉब्लेम झाला आहे माझ्या, एकदम स्लो चालतो आहे आणि त्याच्यामुळं अजून म्हणजे तिथं 10-10 तास थांबा आणि तो स्वयंपाक करा, अशी हालत झाली आहे. आणि लवकर होतच नाही, पटकन असं हेच होत नाही आहे आणि त्याच्यामुळे ना मग खूप उशीर लागायला लागला आहे स्वयंपाकाला. मग इथं बघू शकता, इथं आमटी वगैरे पटकन करून घेतली मी, कारण त्याला जेवायला आल्या आल्या लागतं, नाहीतर तो तांडव करतो म्हणजे माझा नवरा. आणि काय म्हणतात त्याला, मग त्याच्यामुळं त्याचा आधी करून ठेवते, त्याच्यानंतर बाकीचं सगळं करते. आणि माणूस समजून घ्यायला पाहिजे, तो समजून बिलकुल घेत नाही. त्याला आल्या आल्या पाहिजे म्हणजे पाहिजे जेवण. आणि आम्ही काय मागितलं की जाऊ दे तिकडं, पडू दे तिकडं ना असं तसं. तर इथं आता पीठ वगैरे मळून घेते मी आणि परत भगर वगैरे आणून ठेवली होती पहिलंच, कारण मला माहिती होतं आता उपास येणार आहेत तर लागेलच, त्याच्यामुळे. आणि डब्बा बनवून देत नाही, डब्बा बनवून देत नाही. ज्या दिवशी डब्बा बनवला त्या दिवशी हा माणूस काय करणार, डब्बा नेणार नाही आणि रात्रीचं लेकराला लवकर घेणार नाही. मग सगळं माझ्यावर. हिला चारायची वेळ आली, अनुला चारायची वेळ आली तर ते चारणार पण नाही तो. माझी तब्येत बरी नसली तर समजून पण घेणार नाही. म्हणजे सगळं आम्ही करायचं, हा कामाला जाणार आणि येणार आणि बसणार आणि फक्त लेकराला चारायचं, घालायचं, करायचं, सगळं सगळं मी बघायचं. त्याच्यात स्वयंपाक बघायचा, बरोबर ह्यांना टायमाला जेवण द्यायचं. मग माझी एवढी एक एक टायमाला चिडचिड होते आणि तब्येत अशा टायमाला मी करते, पण ह्या 5 दिवसात नाही होत करणं, कारण खूप चिडचिड होते. एक तर आधीच ते दुखत असतं, त्याच्यात अजून हे करायचं, मला लई त्रास होतो. आणि जर जर तुम्ही एखाद्याची जिम्मेदारी माझ्यावर सोपवली आहे तर मी करते ते, पण त्या टायमाला तुम्ही समजून घेत नाही तर थोडाफार तर त्रास होणार आणि चिडचिड तर ऑफकोर्स होणारच, कारण ॲटलिस्ट त्या टायमाला तर समजून घ्यायला पाहिजे ना तुम्ही आणि थोडी साथ द्यायला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही काही हे करत नाही, घरातले कामं तर करत नाही, पण लेकराचं काय ॲटलिस्ट बघू शकतो ना माणूस की ठीक आहे बाबा हा करतो मी. लेकराला चारणं म्हणा, तिला घेणं म्हणा, ते पण नाही. आता ती झोपते रात्री 1 वाजता, मग त्याच्यानंतर अजून प्रॉब्लेम होतो ह्याला झोपायचं, मग सकाळी मला अजून लवकर ह्याला डब्याला, आणि डबा ॲटलिस्ट लवकर केला तरी कधी कधी हा माझ्या मनात नाही राहू दे आज घेऊन नाही जात. आणि जेव्हा ह्याला खरंच सिरियसली तेव्हा मला काहीतरी होतं आणि मग तेव्हा हा चिडचिड करणार की मला डब्बा नाही दिला, डब्बा नाही दिला. आणि ह्याच्या घरचे तर पहिलं येतात उठून. माझं तर पूर्ण म्हणजे त्यांनी हेच केलेलं आहे, म्हणून मी आता ह्याच्या पुढं.